नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये कामराजनगरमध्ये. भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये जे शहीद झाले ते या विभागातील कामराजनगरमधील आहेत. आज आपल्यासोबत शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक आपल्यासोबत आहेत.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की अतिशय दुःखद बातमी आहे. कामराजनगरचे श्रीराम नाईक एक अतिशय चांगले कार्यकर्ते होते. त्यांचे चिरंजीव 2 वर्षापूर्वी मुरली नाईक हे मिलिटरीमध्ये भरती झाले होते आणि त्यांची पहिलीच पोस्टिंग काश्मीरला होती. 7 दिवसापूर्वीच ते काश्मीरला गेले होते आणि आज सकाळीच आम्हाला बातमी मिळाली की त्यांचं वीरगतीला त्यांचं देह प्राप्त झालेला आहे, शहीद झाले आहेत. आणि संपूर्ण कामराजनगरमधील जनता तसेच संपूर्ण घाटकोपर नगरमधील जनता ही शोकाकुल झालेली आहे की अतिशय तरुण, उमदा तरुण मुलगा हा आपल्या देशासाठी प्राणाचं बलिदान केलेलं आहे. त्यांचं बलिदान आम्ही सर्व कधीच विसरू शकत नाही. आणि त्यांचे जे राहण्याचे घर होते ते कामराजनगरमधील मुत्तू मरियम मंदिरच्या बाजूला 32 नंबर गल्लीच्या समोर राहायला होते. अतिशय सज्जन फॅमिली, आंध्रा ओरिजिनली ते आंध्राचे होते आणि त्यांची बॉडी देखील, त्यांचा कर्नलचा फोन आला होता त्यांच्या वडिलांना. त्यांचे वडील सध्या आंध्रामध्ये आहेत. त्यांची देह देखील आंध्रामध्ये मिलिटरीतर्फे पाठवलं जाणार आहे. तर या दुःखद घटनेबद्दल अतिशय वाईट वाटत आहे. संपूर्ण कामराजनगर आणि घाटकोपरमधील जनता शोकाकुल आहे.